नमस्कार मित्रांनो, एकी असण्याचा, एकत्र राहण्याचा आणि एक विचार असण्याचा परिणाम कसा होतो आणि प्रत्यक्ष असलेलं उदाहरण आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आपण बघणार आहोत. जरांगे पाटील यांची बीड येथे इशारा सभा झाली आणि त्या इशारा सभा झाल्यानंतर कोणाच्याही लक्षात येणार नाही आणि कोणीही लक्ष दिलं नाही अशी एक मराठा समाजाची शिस्त आणि मराठा समाजाची कर्तव्य भावना तुम्हाला आज मी दाखवणार आहे. मराठा जर एक विचारानं, एका ध्येयानं पेटला आणि एका छताखाली आला तर परिवर्तनासाठी, वेळ बदलण्यासाठी, परिस्थिती बदलण्यासाठी किती वेळ लागतो? तर काहीच नाही, फक्त दहा सेकंदाचा वेळ, जास्तीत जास्त एक मिनिट. आता या एका मिनिटात एका आदेशावर मराठा समाज काय करू शकतो आणि मराठा समाज एका विचारात आला की काय होतं हे त्या इशारा सभेच्या समाप्तीनंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बीडची मराठा इशारा सभा संपल्यानंतर लोक त्या ग्राउंडवरून हळूहळू जायला निघाली. लाखो लोक आलेली होती. प्रचंड मोठं ग्राउंड, पन्नास एकरचं ग्राउंड खचाखच भरलेलं होतं आणि ती गर्दी ओसंडून बाहेर जात असताना मुख्य स्टेजवरून, मंचावरून एक सूचना देण्यात आली आणि ती सूचना होती त्या सभेच्या ठिकाणी पडलेल्या कचऱ्यासंदर्भात, झालेल्या कचऱ्यासंदर्भात. आता एवढ्या लोकांच्या येण्यानं त्या ठिकाणी कचरा तर होणारच. लोकांनी पाण्यासाठी आणलेल्या बिसलरीच्या बॉटल, खाद्यान्नाचे पाकिटं, त्याचे कव्हर्स, असा प्रचंड मोठा कचरा त्या सभेच्या ठिकाणी साचलेला होता. मग काय झालं तर मंचावरून सूचना दिली, प्रत्येकानं आपापल्या पायाजवळच्या बॉटल्स, ज्या प्लास्टिक बॉटल्स आहेत पाण्याच्या, त्या उचलून एक ढीग करा. आता ही सूचना अनाऊन्स होईपर्यंत, अगदी संपेपर्यंत फक्त एका मिनिटात सगळ्या ग्राउंडवरचा कचरा साफ झाला आणि कचऱ्याचे ढीग त्या ठिकाणी जमा झाले आणि लगेच पुढच्या दहा मिनिटात ते ढीग त्या ठिकाणाहून नाहीसे पण झाले. सांगायचं तात्पर्य एवढंच, समाज जर एक आला तर कचरा साफ व्हायला वेळ लागत नाही. मग हा कचरा आपण केलेला असो अथवा हा कचरा समाजव्यवस्थेतला असो, हा कचरा राज्यव्यवस्थेतला असो, हा कचरा राजकारणातला असो अथवा हा कचरा अन्य कुठल्याही क्षेत्रातला असो, त्यासाठी आपण एक विचारानं, एका मतानं आणि एका दिलानं एकत्र यावं, एकत्र येणं अपेक्षित असतं. आणि माणसं एकत्र आली, समुदाय एकत्र आला तर परिवर्तन निश्चित होतं आणि समाजव्यवस्थेला, समाजाला, राज्याला आणि देशाला एक चांगली दिशा, चांगली संस्कृती आणि चांगले संस्कार निश्चित अनुभवायला आणि अनुकरणासाठी मिळतात, हे ह्या सभेवरून आपल्याला लक्षात येतं. आता या गोष्टीला, या बाबीला कुठल्याही प्रेस मीडियानं, कुठल्याही पत्रकारानं प्रसिद्धी दिली नाही, त्याची दखल घेतली नाही. परंतु ही खरोखर पर्यावरणाच्या दृष्टीनं, स्वच्छतेच्या दृष्टीनं आणि आपण केलेला कचरा आपणच स्वच्छ करण्याचा, ती जबाबदारी घेण्याचा हा सर्वात मोठा गुण या मराठा इशारा सभेतून आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, मी हे कशासाठी सांगतोय ते नीट लक्षात घ्या. आपण सर्व बांधव मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहोत, मुंबईला जाणार आहोत आणि जात असताना रस्त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपला मुक्काम झाला त्या त्या ठिकाणी हा कचरा होणार आहे. माणूस आला म्हणजे कचरा त्याच्यासोबत त्याच्या अवतीभोवती होतच असतो. म्हणून आपली जबाबदारी ही आहे की आपला कचरा आपण साफ करायचा, आपले संस्कार जपायचे आणि समाजाला योग्य दिशा द्यायची. म्हणून मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर देखील हा कचरा अस्ताव्यस्त टाकू नका, नाही तर आपल्याला लोक नाव ठेवतील, मुंबईकर हिनवतील, तुच्छतेनं मराठा समाजाचा अनादर करतील. एक सामाजिक जबाबदारी म्हणून कुठेही कचरा फेकू नका, घाण करू नका आणि व्यवस्थितपणे मुंबईला आपण जाऊयात. आपले संस्कार, आपले विचार, आपला आदर्श आणि समाजाची इतिहास परंपरा, संस्कार परंपरा आपण सारे जपूयात. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.